नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता गणपती बाप्पा गेले आहे, त्यानंतर येते पितृपक्ष आणि हा पितर पंधरवाडा येतो. मग खूप जणांचे प्रश्न असतात की आम्हाला ताई पितृदोष आहे. जसं तुम्ही ज्योतिषकडे जाता तर ज्योतिष सांगतो ना, तुम्हाला पितृदोष आहे, तुमच्या घराला दोष आहे आणि तुमच्या घरामध्ये बरकत राहणार नाही, मुलांचा विवाह होणार नाही, शिक्षण होणार नाही. मग आपण काय करायला पाहिजे? बघा, वर्षातनं एक वेळा आपण आपल्या पितरांचं पात्र टाकत असतो, फक्त त्यांची सेवा, पण बाकी दिवस आपण पितरांचं काहीच करत नाही. आणि आपल्याला माहीत नाही ना आपले आजोबा पंजोबा कशा प्रकारे गेले, त्यांची तृप्ती नाही आहे ना तेवढी. आपण म्हणतो ना की ह्या व्यक्तीच्या भरपूर इच्छा आकांक्षा राहिल्या आणि हा लगेच मरण पावला, तर तिथेच पितृदोष सुरू होतो. आणि बघा, सर्वात आधी तुमचे आई वडील असो, सासू सासरे असो या कोणीही असो, ते तुमच्यासोबत कसेही वागले तरी तुम्ही बोलू नका, पण तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा. म्हणतात ना, तुम्ही जिवंतपणी जेवढं करता, जेवढा आत्म्याला शांती देता, तेवढाच तुम्हाला रिझल्ट मेल्यावरती सुद्धा मिळतो. कारण ते आपल्याला आशीर्वाद देतात ना की काही असो, यांनी माझं केलं आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे की आपल्याला पितृदोष आहे तर आपण काय करायला पाहिजे. आणि हा उपाय कोणीही करू शकतं. खूप जण म्हणतात की आमच्या घरामध्ये मोठे आहेत, त्यांनी केला तर छोट्यांना करायची गरज नाही का? नाही, सर्वांनाच करायचं आहे. आपल्याला एक काम करायचं आहे, जसं हा पितर पंधरवडा 7 तारखेपासून सुरू होणार आहे, तर पुढच्या अमावस्येपर्यंत आपल्याला रोज आपण जेव्हा स्वयंपाक करतो, घरची लेडीज, पहिली जी चपाती असतं दवडीमधली ती घ्यायची, भाजणं झाल्यावरती त्याच्यावरती सरसोचं तेल लावायचं आहे आणि आपल्याला लगातार मंत्र म्हणायचा आहे, ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः. ठीक आहे. त्या चपातीचे 3 भाग करायचे. एक भाग आपण कावळ्याला टेरेसवरती टाकणार, म्हणजे आपल्या पित्रांना. सेकंड, एक भाग आपल्याला कुत्र्याला लावायचा आहे. जर काळ्या कलरचा डॉग तुम्हाला दिसत असेल तर सगळ्यात बेस्ट, नसेल तर कोणताही चालेल. आणि तिसरा जो भाग आहे चपातीचा, त्याच्यावरती थोडंसं तूप लावायचं आणि खायचा गूळ. जो हा भाग आहे हा आपल्याला गाई मातेला लावायचा आहे. कावळा पितृदोष दूर करतो, कुत्रं राहू केतूचा काळ दूर करतो, गाय माता आपल्याला आशीर्वाद देते. म्हणून जो पण दोष असेल ती गायमाता दूर करते. म्हणून गायमातेमध्ये देवतांचा वास असतो. या 3 गोष्टी तुम्ही करा. आणि तसंही मुका जनावराला जेव्हा तुम्ही काही देता तर त्यांचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो. आणि बघा, पितृदोष म्हणजे तुम्ही मोठ्या मोठ्या पूजा करता ते ठीक आहे, तुम्ही करा, काही हरकत नाही. पण मला असं वाटते जेव्हा तुम्ही अन्नदान करता, कोणाची मदत करता, तिथेच तुमचा पितृदोष दूर होतो. कारण आपण कर्मानुसार करत आहे. आणि बघा, पूजाविधी तर ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा मनानुसार कोणतीही सेवा करता तर असं म्हणतात कितीही तुमचे ग्रह असो, ते ग्रहांचा दोष असतो ना, तो दोष तुम्हाला लागत नाही, कारण तुम्ही कोणाच्या तरी आत्माचा आशीर्वाद घेत आहे. म्हणून पितृदोषमध्ये हा लगातार तुम्ही 15 दिवस हा उपाय करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील.